मंडळी, इंडिया दर्पण ऑनलाईन डेस्क. शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पिंपरी चिंचवड येथील शिवसेना Thackeray गटाच्या पुणे जिल्हा महिला आघाडी संघटिका आणि माजी विरोधी पक्षनेत्या सुलभाताई उबाळे, भोसरी विधानसभा महिला आघाडी समन्वयक सुजाताताई काटे, शिवसेना संघटक संतोष सौंदरकर व युवा सेनाचे भोसरी विधानसभा शहर प्रमुख अजिंक्य उबाळे यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी सुलभाताई उबाळे यांची महिला आघाडी उपनेतेपदी नियुक्ती करण्याचे जाहीर केले. तसेच उपशहर संघटिका शशिकला उभे, विभाग संघटिका भारती चकवे, शाखा प्रमुख कावेरी परदेशी, उपशाखा प्रमुख निर्मला पाटील, प्रिया जपे, नायना पाखरे पारखे, उपशाखा संघटिका लीलावती देवकाते, दीपा जागते, गटप्रमुख स्मिता मोगरे, लीना नेहते, मंदा पाटील तसेच पुणे महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर उपशहर प्रमुख सुधाकर नलावडे, उपविभाग प्रमुख गणेश जिळे, विभाग संघटक राजेंद्र पलाडे, उपविभाग प्रमुख कौस्तुभ गोळे, शाखा प्रमुख महेश डोके, विजय घुले आणि इतर पदाधिकाऱ्यांनी देखील या प्रसंगी भगवा हाती घेत पक्षप्रवेश केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.